सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था kopargaon. सर्वसामान्य नागरिकांच्या कररूपानं शासनाच्या तिजोरीत जमा होणारा पैसा म्हणजेच हा निधी आहे. त्यामुळे त्या निधीचा योग्य आणि पारदर्शक वापर होणं अत्यंत गरजेचं आहे. विकास कामांसाठी वारंवार निधी मिळत नाही, त्यामुळे मिळालेल्या निधीतून होणारी कामे दर्जेदार आणि गुणवत्तापूर्ण झालीच पाहिजे व ही विकास कामे गुणवत्तापूर्ण करून घेण्याची नागरिकांची देखील जबाबदारी असल्याचं आमदार ashutosh kale यांनी म्हटलं आहे. kopargaon शहरात विविध योजनांच्या अंतर्गत प्रभाग क्रमांक एक मध्ये साई सिटी ते शांतीनगर चर ते आहेरघर सीडी वर्कसह रस्ता करणे पन्नास लक्ष, गिरमेघर ते कोपरेघर रस्ता काँक्रिटीकरण करणे वीस लक्ष व कृष्णा आवारे घर ते गुंजाळ घरापर्यंत रस्ता काँक्रिटीकरण करणे तीस लक्ष, प्रभाग क्रमांक नऊ मध्ये गुलमोहर कॉलनी अंतर्गत रस्ता करणे तीस लक्ष व प्रभाग क्रमांक चौदा मध्ये गजानन नगर गोरोबा नगर रस्त्यावरील सीडी वर्क करणे पंचवीस लक्ष अशा एकूण एक पॉईंट पंचावन्न कोटीच्या विकास कामांचा शुभारंभ आमदार ashutosh kale यांच्या हस्ते करण्यात आला. याप्रसंगी ते बोलत होते. ते पुढे म्हणाले की kopargaon शहरात रुपये एक पॉईंट पंचावन्न कोटींच्या विविध विकास कामांचा शुभारंभ करताना समाधान वाटत आहे. या विकास कामांना मागील वर्षीच मंजुरी मिळाली होती, परंतु निवडणूक कार्यक्रम असल्यामुळे या कामांना निधी मिळण्यास काहीसा उशीर होऊन कामे सुरू होण्यास देखील उशीर झाला. मात्र यापुढे पुन्हा नियमितपणे विकास कामे सुरू राहतील. यापुढील काळात kopargaonच्या विकासासाठी अजून निधी मंजूर करून आणण्यासाठी मी सातत्यानं प्रयत्नशील राहणार आहे. पुढील काळातही अशाच प्रकारे विकास कामे करून kopargaonला एक आधुनिक व सुविधायुक्त शहर बनवण्याचा माझा प्रयत्न सुरूच राहील, असे आमदार ashutosh kale यांनी यावेळी सांगितले. याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, माजी नगरसेवक, कार्यकर्ते व प्रभागातील नागरिकांची उपस्थिती लक्षणीय होती. प्रभागातील कित्येक वर्षांपासून रखडलेल्या कामांना आमदार ashutosh kaleंच्या प्रयत्नातून मुहूर्त लागल्यामुळे नागरिकांमध्ये आनंदाचं वातावरण पसरलं आहे.
आज या ठिकाणी राज्य शासनाच्या विविध योजनेमधून बरेचसे कामांचं भूमिपूजन या ठिकाणी होतंय. ज्या ज्या भागामधले एकदम बऱ्याच वर्षापूर्वीच्या अडचणी होत्या, अशा अडचणी सोडवण्यासाठी आपण हा निधी उपलब्ध केलेला आहे. आणि खरं म्हणजे याला मागच्या वर्षी मंजुरी मिळाली आणि प्रोसेस करता करता मध्ये इलेक्शन आलं आणि त्यामुळे थोडासा विलंब झाला, पण आता हे काम कामं मार्गी लागत आहे. तेव्हा निश्चितपणाने ज्या अडचणी नागरिकांना या भागात होत्या त्या या सर्व कामांच्या माध्यमातून दूर होतील. अजूनही काही आता अडचणी त्यांनी सांगितल्या तर त्यालाही आपण कसा निधी उपलब्ध करून देता येईल असा प्रयत्न करू. आपल्या सर्वांचं सहकार्य या ठिकाणी लागेल. जे काही काम होतंय ते काही वारंवार होणार नाही, त्याच्यामुळे ह्या कामावर लक्ष ठेवण्याची जबाबदारी सर्वांची आहे. कुठे काही चुकीचं वाटत असेल, काही शंका वाटत असेल, ती चुकीची असो किंवा खरी असो, पण जर काही वाटलं तर निश्चितपणे मला संपर्क करावा, माझ्या ऑफिसला संपर्क करावा.
रोडचं काम झालं पाहिजे, बाथरूमवर पत्रे पडले पाहिजे.
या सर्व गोष्टी आपण त्याचं निरसन करू आणि चांगले कामं, दर्जेदार कामं व्हावे हे आपण सर्वांची जबाबदारी समजून आपण ते करूया, एवढीच अपेक्षा आपल्या सर्वांकडनं करतो. राहिलेल्या कामासाठी पण आपण निधी उपलब्ध करून देऊ एवढा शब्द देतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.
निर्भीड न्यूज, योगेश डोखे, kopargaon. मान्सून धमाका, तीस ते सत्तर टक्क्यांपर्यंत भव्य सूट. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी आकर्षक आणि दर्जेदार कपडे. तर वाट कसली पाहताय? आजच भेट द्या एच एम राजपाल, विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा, येवला रोड, kopargaon. प्रवेश सुरू. kopargaon तालुक्यातील एकमेव ए प्लस मानांकन असलेले रयत शिक्षण संस्थेचे Shri Sadguru Gangagir Maharaj science Gautam and Sanjeevani commerce college, Kopargaon, जिल्हा अहिल्यानगर. अकरावी बारावी arts, commerce, science, H S C व्होकेशनलचे प्रवेश सुरू. प्रथमच ए आय सेंटरची सुविधा उपलब्ध. त्वरा करा, आजच आपला प्रवेश निश्चित करा.